नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मनोज भोयर. महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण राहणार? devendra fadnavis की एकनाथ शिंदे की अजित पवार? अजित पवारांच्या मुख्यमंत्रीपदाची शक्यता खूप कमी आहे, पण एकनाथ खडसे यांच्या गटातून त्यांच्या नावासाठी मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. पण दुसरीकडे भाजपनं इतक्या मोठ्या प्रमाणात जागा जिंकल्यानंतर ते आपल्या मुख्यमंत्रीपदासाठीचा दावा सोडतील का? या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. नागपूरहून ज्येष्ठ पत्रकार मंगेश इंदापवार माझ्यासोबत जोडले आहेत आणि मुंबईहून राजकीय विश्लेषक विजयकुमार कोहाड हे माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत.
नमस्कार.
संघाच्या मनामध्ये devendra fadnavis आहे, तर मोदी शहांच्या मनामध्ये नेमकं काय आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. खूप दोघांचंही मनपूर्वक स्वागत करतो मॅक्स महाराष्ट्रामध्ये. इंदा पवार यांच्याकडे आधी जातो. इंदा पवार, मोदींच्या आणि शहांच्या मनात नेमकं काय आहे हे अजूनपर्यंत आपल्याला त्याचा थांग पत्ता लागला नसला तरी संघाच्या मनात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मनामध्ये मात्र devendra फडणवीसांचं नाव आहे. नेमकं काय घडेल?
मनोजजी, हे कालचा जो विजय झाला भाजपचा, न भूतो न भविष्यती असा प्रकारे म्हणता येईल. सलग तिसऱ्यांदा भाजपनी 100 पेक्षा जास्त सीट्स घेतल्यात. 2014, 19 आणि 24 हे महाराष्ट्रात कधी असं कोणत्याही पक्षाला हा इतिहास घडवता आला नाही. आणि तिन्ही वेळा या सगळ्या विजयाचे शिल्पकार होते devendra fadnavis. 2014च्या वेळेला ते स्वतः प्रदेशाध्यक्ष होते. 2014 नंतर 19 इलेक्शन त्यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून लढल्या गेले, परत बहुमत आलं. आणि या वेळेला फक्त परिस्थिती बदलली, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे जरी असले तरी सुद्धा संपूर्ण इलेक्शन हे कुठेतरी devendra फडणवीसच्या भोवती फिरलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना होती, पण प्रचार झाला देवाभाऊंचा. म्हणजे कुठेतरी मतदारांना हे पोहोचण्यात आलं, महिलांपर्यंत हे पोहोचण्यात आलं की ही देवाभाऊंची लाडकी बहीण योजना आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक स्ट्रॅटेजिकली बघा की भाजपनी भलेही मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला नाही किंवा एकनाथ शिंदेच्या गटाने चेहरा अनाऊन्स केला नाही किंवा अजितदादांनी केला नाही, म्हणजे संपूर्ण महायुतीने असा कोणत्याही मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला नव्हता, पण इनडायरेक्टली ही सगळी निवडणूक कुठेतरी devendra फडणवीसांच्या भोवताल फिरत होती. आता राहिला संघाचा विषय. लोकसभेमध्ये जे काही पानिपत झालं महायुतीचं, ते सावरण्याकरता संघ अत्यंत ताकदीने उतरला.
मी दोन व्यक्तींचं नाव घेईल तुमच्यासमोर, जे सहसरकार्यवाह आहेत संघाचे, एक अतुलजी लिमये आहेत आणि अरुण कुमारजी आहेत. या दोघांवर पश्चिम आणि पूर्व महाराष्ट्राची संपूर्ण जबाबदारी देण्यात आली होती. अतुलजींना पश्चिम महाराष्ट्रातला प्रचारक म्हणून असलेला अनुभव आहे. अत्यंत छोटे छोटे गाव, आदिवासी वस्त्या, शहरात देखील त्यांचं मोठं नेटवर्क आहे. या दोघांनी जवळपास 60,000 कॉर्नर मीटिंग घेतलेल्या आहेत, ज्या कोणालाही दिसल्या नाही. घराघरात स्वयंसेवक पाठवले आणि पद्धतशीरपणे जो एक फेक नॅरेटिव्ह तयार करण्यात आला होता लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला की संविधान बदलण्याकरता 400 पार पाहिजे, हे न्यूट्रलाइज केलं या दोघांनी. जवळपास असे अनेक स्वयंसेवक आहेत की जे कधी संध्याकाळच्या शाखेत जात नाहीत पण संघाला मानणारे आहेत, यांनी देखील या संपूर्ण निवडणुकीमध्ये हातभार लावला. आणि या प्रत्येक पावलामागे एकच लक्ष होतं की भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांना बहुमताच्या पलीकडे नेऊन ठेवणे. आणि हे संघाच्या 32 संघटनांनी आणि हजारो स्वयंसेवकांनी हे स्वप्न साकारलेलं आहे. एक लक्षात घ्या मनोजजी की हे संघाचं शताब्दी महोत्सव आहे. 2025ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या स्थापनेची 100 वर्ष पूर्ण करत आहे. या संपूर्ण देशात जर अशा मोजक्या संघटना आहेत की ज्यांनी आपल्या स्थापनेची 100 वर्ष गाठलेली आहेत, म्हणजे काँग्रेस जी आधी विचारांची होती, नंतर राजकीय त्याचा पक्ष झाला, कारण की स्वातंत्र्य लढ्याकरता स्थापन झालेली काँग्रेस आहे. या काँग्रेसने 100 पूर्ण केली आणि यानंतर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भले सक्रिय राजकारणात स्वतःहून नसेल पण त्यांच्या परिवारातल्या संघटना राजकारणात आहेत, ही एक संघटना 100 करते. आणि त्यावेळेला महाराष्ट्रात जर मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा म्हणजे त्यांच्या विचारांना हाताशी घेऊन समाजामध्ये काम करणारी संघटना, त्याचा जर मुख्यमंत्री महाराष्ट्रात नसेल तर कसं चित्र राहील? हाही एक प्रचाराचा एक भाग होता, स्वयंसेवकांना जागृती करण्याचा आणि त्यांना मोबिलाइज करण्याचा एक फार मोठा विचार होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी ही चूक आता करणार नाही, कारण की भाजपच्याही कार्यकर्त्यांनी फार मेहनत घेतलेली आहे. 2019ला जे मुख्यमंत्रीपद शिवसेनेमुळे हुकलं होतं ते मुख्यमंत्रीपद आता देवेंद्र फडणवीसांना देतील, नाहीतर भारतीय जनता पार्टीमध्ये आता अनरेस्ट निर्माण होईल, कारण की प्रचंड सगळ्यांनी मेहनत केलेली आहे.
अगदी अगदी हा एक मुद्दा झाला. आपण विजयकुमार कोहाड यांच्याकडे जाऊया. मंगेश इंदापवार, एक दुसरी बाजू काय असू शकते? संघाच्या मनात devendra fadnavis यांचं नाव आहे. भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते, आमदार महाराष्ट्रातले यांच्या मनातही फडणवीस यांचं नाव असू शकतं. पण समजा ऐनवेळी दिल्लीतून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा आदेश आला की मुख्यमंत्री भाजपमधनं आणखी कुणाला करायचं आहे, अनेक नावं चर्चेत होती, विनोद तावडे यांचं नावही चर्चेत होतं, मग अशा वेळी नेमकं काय घडू शकतं? तुमचा काय अंदाज आहे?
मुळात मुळात मी मंगेशजींच्या विचाराशी सहमत आहे, पण ॲट the same moment एक गोष्ट तुम्ही दुर्लक्ष करता येणार नाही की मोदीजी आणि शहा या दोघांची जी नीती आहे ती धक्का देणारी नीती आहे. आणि हे याच्या अगोदरही आपण अनुभवलंय. छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, त्याच्यानंतर राजस्थानमध्ये. मध्य प्रदेशमध्ये तर लाडली बहिणा ज्याच्यावरनं आपण लाडकी बहीण उचललं, तिथे शिवराज सिंग चौहान तिथले लाडके मामा होते, त्यांनी घवघवीत यश मिळवलं. पण ज्यावेळेस मुख्यमंत्री पदाची वेळ आली त्यावेळेस त्यांना बाजूला करून मोहन यादव यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यात आलं. त्यामुळे हे धक्कातंत्र इथे वापरले जाणार नाही हे असं ठामपणे कोणीच म्हणू शकत नाही. एक दुसरं असं की महाराष्ट्रामध्ये जो मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे हा शक्यतो मराठा असावा ह्या मताचे खूपसे लोक आहेत. आणि आज जे काही यश मिळालं त्याला नुसतं devendra fadnavis कारणीभूत आहे हे म्हणता येणार नाही. तर ॲट the same moment Eknathji Shinde यांना एक आपलेपण, म्हणजे जे लोकसभेच्या वेळेस होतं की त्यांच्यावर एक डॉट होता, एक ब्लॉट होता की नाही यांनी पक्षांना दगा दिला, गद्दार झालेत वगैरे वगैरे. पण गेल्या 5 ते 6 महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्यावरचा कलंक पुसून काढला आणि हा ऍक्सेप्टेबल माणूस, आपल्यातला एक माणूस, आपल्या सोबत राहणारा माणूस, ही प्रतिमा त्यांनी तयार केली. आणि ही प्रतिमा तयार केल्यामुळे त्याचा नक्कीच ह्या महायुतीला ह्या इलेक्शनमध्ये फायदा झालेला आहे. त्यामुळे येत्या काळात जर का एखादा मराठा चेहरा जर का पुढे आला सीएम म्हणून तर त्यात काही एक वावगं वाटण्याचं कारण नाही. इनफॅक्ट विनोदजी तावडे हा एक चेहरा म्हणून पुढे येणार होता, पण इंटरनल पॉलिटिक्समुळे जे काही वसईमध्ये घडलं, विरारमध्ये घडलं, विवांता हॉटेलमध्ये, तो त्यांच्या इंटरनल पॉलिटिक्सचा भाग होता. कदाचित ते घडलं नसतं आज विनोद तावडे हे नाव प्रकर्षाने सीएम पदासाठी पुढे आलं असतं. पण आजच्या तारखेमध्ये हे नाव थोडंसं मागे गेलं असं म्हणेल मी, पण पूर्णत्वाने अजूनही मागे गेलेलं नाहीये. त्यामुळे जर का धक्का तंत्रातनं उद्या दुसरंच काहीतरी भलतं नाव पुढे आलं किंवा कुठला तरी मराठा चेहरा पुढे आला तर त्याला आपण नाकारू शकणार नाही.
बरं, अमित शहांच्या मनामध्ये विनोद तावडे यांचं नाव होतं. जर मोदी आणि अमित शहा यांनी विनोद तावडेंबाबत जर सकारात्मक विचार केला तर तेही घडू शकण्याची शक्यता आहे. याचं कारण असं की जरी हे वसईमधलं प्रकरण झालं तरी तिथले दोन्ही आमदार बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांचा सुपडा तिथे साफ झालेला आहे. इतकं सगळं प्रकरण होऊन सुद्धा दोघांचा पराभव झाला, याचा अर्थ लक्षात घेऊन विनोद तावडेंबद्दल काही विचार होऊ शकतो? म्हणजे या मुद्द्याचा केंद्रीय नेते अजिबात विचार करणार नाही आणि तावडेंना पुढे करू शकतात?
शक्य आहे, कारण आजच्या तारखेमध्ये जर का विचारात घेतलं तर जरी देवेंद्रजी फडणवीस हे संघाच्या मनातला चेहरा असेल तरी 19 पासनं विनोदजी तावडे हे दिल्लीमध्ये प्रस्थापित झालेले नेते आहेत आणि जो नेता दिल्लीत प्रस्थापित झाला ते शहाजीच्या खूप क्लोज आहेत, आज महासचिव आहेत ते. आणि त्याच्यामुळे डे टू डे इंटरॅक्शनमुळे जे त्यांच्याबद्दल जी एक अमित शहाजी किंवा मोदी साहेबांच्या मनामध्ये जी एक भावना आहे त्यामुळे, आणि इथलं महाराष्ट्रातलं राजकारण पाहू जाता महाराष्ट्रातलं राजकारण हे मराठा समाजाला पोषक आहे आणि मराठा समाजाने दगा दिल्यामुळे लोकसभेला फटका बसलाय. त्यामुळे एक मराठा चेहरा जो मजबूत असा मराठा चेहरा म्हणून विनोद तावडेंचं नाव पुढे येऊ शकतं.
अगदी. मी मंगेश इंदापवार यांच्याकडे जातो. मंगेश, मला एक सांगा की तावडेंचं नाव जर पुढे केलं गेलं तर एक अनरेस्ट भाजप कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होऊ शकतो का? आणि दुसरा मुद्दा, संघाची पसंती जर devendra fadnavis यांना असेल तर जो दुरावा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये RSS आणि भाजपच्या श्रेष्ठ नेत्यांमध्ये निर्माण झाला होता तो आणखी वाढण्याची शक्यता नाही आहे?
नाही, विनोद तावडेजी हे वरिष्ठ नेते आहेत, राष्ट्रीय संघटन मंत्री आहेत आत्ता, पण ते मुख्यमंत्री पदाचा चेहरा कितपत होतील मला फार मोठी शंका आहे. कारण की त्यांच्यावर असलेली जी जबाबदारी आहे ती संघटनेची. आज भारतीय जनता पार्टीला वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणखीनही यश पाहिजे आहे, पुढे येणाऱ्या काही निवडणुका देखील आहे, त्या निवडणुकीची पण तयारी करायची आहे. आणि असं होत नाही भारतीय जनता पार्टीमध्ये की संघटनमध्ये घेतलेला एखादा व्यक्ती डायरेक्ट मुख्यमंत्री पदावर बसवणे ही फक्त मोदींबद्दल झालेली एक ज्याला म्हणतो की घडामोड आहे की मोदींना दिल्लीच्या राष्ट्रीय कार्यालयातनं डायरेक्ट गुजरातला मुख्यमंत्री म्हणून पाठवलं, हे महाराष्ट्रात होणं शक्य नाही. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातलं कॅडर फार पक्क आहे, मुळात हे फार जुनं आहे. म्हणजे जनसंघाची स्थापना नागपुरातनं बच्छराज व्यास यांनी केलेली आहे. म्हणजे संघ आणि भाजप हे मुळात नागपुरातनं सुरू झालेल्या दोन्ही संघटना आहेत आणि विदर्भात, महाराष्ट्रात संपूर्ण सगळीकडे बरेच अशी म्हणजे first line, second line, third line, fourth line पर्यंत नेते आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रीय संघटन मंत्री असलेल्या व्यक्तीला डायरेक्ट महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून पाठवणं ही चूक करणार नाही. हा एक भाग. दुसरा भाग की देवेंद्र फडणवीसांनी गेले सलग 15 वर्ष, म्हणजे हे तिसरं जर धरलं तर गेले 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीला तळागाळात आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेण्याकरता प्रचंड मेहनत घेतली. म्हणजे प्रसंगी त्यांनी आपलं पद देखील सोडलेलं आहे, मुख्यमंत्री पद. आता एकनाथ शिंदे जेव्हा आले त्याच वेळेला ते मुख्यमंत्री होऊ शकत होते, त्यांनी ते पद नाकारलं, इव्हन सरकारमध्ये देखील सहभागी होण्यास त्यांनी नकार दिला. हे चित्र आपल्याकडे आहे.
हे त्यांनी नाकारलं की अमित शहांनी वेगळा निर्णय घेतला केंद्रातून?
नाही नाही नाही, हे एक सांगतो की मनोजजी, आपल्या पुढे जे काही पर्स्पेक्टिव्ह मांडले जातात ना मीडियातनं, हे फार वेगळे असतात.
आणि ज्या काही घडामोडी पडद्यामागे होत असतात त्याहून वेगळ्या असतात, त्या आपल्यापर्यंत कधीच येत नाहीत, त्या फार कालांतराने येतात. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः अनेक मीडियामध्ये इंटरव्ह्यू दिलेले आहेत त्या घटनेबाबत की त्यांनी स्वतःहून म्हटलं होतं की मला पद नको आहे. हे लक्षात घ्या की त्यावेळेला जी परिस्थिती होती की महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार येणे, जो मॅन्डेट दिला होता त्याला उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे प्रतारणा केली, त्यांना हे सिद्ध करायचं होते की तो हा मॅन्डेट हा शिवसेना आणि भाजपला मिळाला होता आणि या निवडणुकीमध्ये निकालाबरोबर पहिल्यांदा म्हणजे नरेंद्र मोदींचं भाषण तुम्ही लिहिलेलं आठवा की महायुतीला मिळालेला विजय आहे, त्यांनी भाजपला मिळालेला विजय असं नाही म्हटलेलं आहे. म्हणजे कुठेतरी त्याच्यात शिवसेना आहे आणि इनडायरेक्टली त्यांनी मेसेज दिलेला आहे की आज जी भाजपसोबत एकनाथ शिंदेची शिवसेना आहे ही खरी शिवसेना आहे आणि प्रचार देखील त्याच पद्धतीने झाला. आता शिंदेंना एक कॉल घेणं आवश्यक आहे, कारण की ज्याच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचा एक अधोलेखित नियम आहे. हीच गोष्ट 2019 ला पण झाली होती.
अगदी मी विजयकुमार कोहाड यांच्याकडे जातो. मंगेश मी येणार आहे, एक गडकरींच्या मुद्द्यावरती तुमच्याशी बोलावं लागेल मला. पण विजयकुमारजी मला एक सांगा की एकनाथ शिंदे यांच्या गटातून सुद्धा त्यांची मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. या गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे की 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना राहू द्या आणि मग नंतर भाजपचा मुख्यमंत्री झाला तरी चालेल, एक मुद्दा. आणि दुसरा, निवडणुकीच्या पूर्वी त्यांचं असं म्हणणं होतं की असं कुठेही बोलणं झालं नव्हतं, असं कुठेही ठरलं नव्हतं की ज्याच्या जास्त जागा असतील त्याचा मुख्यमंत्री. म्हणजे याचा अर्थ असा लक्षात येतोय की एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं आहे. Is it possible?
तुम्हाला असं वाटत नाही का की आजच्या तारखेमध्ये 2019ची हिस्ट्री रिपीट होते? हेच 2019 मध्ये झालं की अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद वाटून घ्यायचं, पडद्यामागच्या बोलणी झाल्या आणि ते नंतर नाकारलं गेलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी एक आपला वेगळा कबिला स्थापन केला. आज परत संजय शिरसाट जे आहेत ते तेच म्हणतात की अडीच अडीच वर्षाचं वाटून घ्यायचं आपलं ठरलंय आणि बीजेपी त्याला नाकारतंय. हेच गोष्ट 19 मध्ये झाली, तीच गोष्ट आज होताना परत दिसते. आणि त्यामुळे जी महत्वाकांक्षा आहे ह्या महत्वाकांक्षेपोटी हे असं होणार नाही असं कोणीच म्हणू शकणार नाही. आणखी एक गोष्ट आहे याच्यामध्ये की उद्या जर का परत ठीक आहे, मॅन्डेट एवढं राक्षसी मॅन्डेट यांच्याकडे आहे की जर का उद्या शिंदे सोडून जरी गेले तरी काही एक फरक पडणार नाही, कारण की अजित पवार सोबतीला आहेत, त्यामुळे त्यांचं सरकार निमूटपणे स्थापन होईल आणि पुढे चालेल. पण याच्यातनं आज जे रुसवे फुगवे हेवे दावे जे आज तयार होणार आहे ते येत्या काळामध्ये हे सगळ्या पुढच्या म्हणजे स्मूथ रनिंगसाठी हे कारणीभूत ठरणारच आहे. कारण की कुठे ना कुठेतरी डोकं वर काढेल.
पण मला एक सांगा, पॉलिटिकल बार्गेनिंग एकनाथ शिंदे यांचं अजित पवारांचं कमी झालेलं आहे. याचं कारण असं की भाजपला 132 जागा मिळाल्या, शिंदेंना 57 जागा मिळाल्या आणि NCPला 41 जागा मिळालेल्या. दोन्ही मित्रपक्षांना जागा खूप चांगल्या मिळाल्या आहेत. उलट या सगळ्या निवडणुकीपूर्वीच्या राजकीय विश्लेषणामध्ये त्यांच्या जागा घटतील असं म्हटलं जात होतं, पण तसं झालेलं नाही. पण भाजपला 132 जागा हव्या आहेत आणि 145 जागा बहुमतासाठी हव्या आहेत. बरं, अपक्ष 10 निवडून आलेले आहेत, ते 10 सोबत घेतले या दोघांना तर ते अवेरणार नाहीत, कारण महायुतीचा हा विजय असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. पण तरी सुद्धा जी पॉलिटिकल बार्गेनिंग करण्यासाठी म्हणून जी काही राजकीय परिस्थिती पाहिजे आजूबाजूची, ती काही शिंदेंना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला फेवरेबल नाही. पण तरी महायुतीनं समजा महायुतीचा विजय असं जेव्हा म्हटलं जातं आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहानी जर वेगळा निर्णय घेतला असा अडीच अडीच वर्षांचा, तर मग मात्र काहीतरी घडू शकतं. यामध्ये एक सूत्रांकडून एक माहिती आली की कॅबिनेट पोर्टफोलिओ कुणाकुणाला मिळतील. 22 भाजपला, 12 शिंदेंना आणि अजित पवारांना 10 मंत्रिपदं मिळतील असं म्हटलं जात आहे.
10.
आता तुम्ही लक्षात घ्या, उद्धव ठाकरे आणि शिवसेना आणि भाजपचं जेव्हा सरकार 2014 मध्ये आलं होतं, केवळ 10 मंत्रिपदं त्यांना दिली गेली होती. त्यामुळे महायुतीचं सरकार स्थापन करताना काही घडू शकणार नाही असं आपण काही म्हणू शकत नाही. विजयकुमार,
मुळात आज जेही काही चालू आहे, कारण मी जसं पहिल्यांदाच बोललोय की नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहाजी यांच्या मनामध्ये काय चालतं आणि काय घडतं याच्यामध्ये खूप फरक असतो. त्यांच्या मनाचा थांगपत्ता मला नाही वाटत की त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा माहिती असेल, कारण त्यांच्या मनात जे चालतंय ते जे दिसतं ते असतंच असं नाहीये. आणि हे याच्या अगोदरही प्रकर्षाने खूप, म्हणजे जसं छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेशचं मी उदाहरण दिलंच आहे, तिथे कोणाला वाटत होतं की शिवराज सिंग चौहान यांनी एवढं प्रचंड बहुमत मिळवल्याच्या नंतर त्यांना मुख्यमंत्री पदावरनं जावं लागेल, तिथे मोहन यादव सारखा एक अननोन फेस पुढे येईल कोणाच माहिती नव्हतं, किंवा वसुंधरा राजे सिंधियांना बाजूला केलं जाईल कोणाला वाटत होतं, कारण की हाय प्रोफाईल व्यक्ती होती तिथली, पण त्यांना बाजूला करण्यात आलं. तसंच इथे पण असं धक्कातंत्र वापरण्यात येणार नाही असं सांगता येणार नाही किंवा कोणीच ठामपणे म्हणू शकणार नाही.
अगदी मी मंगेश इंदापवार यांच्याकडे जातो.
नाही मनोज, मनोज याच्यामध्ये
नितीन गडकरींना प्रचाराची मुख्य धुरा दिली जाईल असं निवडणुकीपूर्वी एक महिन्यापूर्वी म्हटलं जात होतं, पण तसं झालं नाही.
येस.
पण तसं झालं नसलं तरी सुद्धा नितीन गडकरींनी महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी सभा घेतल्या, अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत. कोल्हापुरात मी त्यांची मुलाखत घेतली होती तेव्हा ते असं म्हणाले होते की मी दिल्लीमध्येच राहणार आहे, मला महाराष्ट्राच्या सत्तेत अजिबात रस नाही. हे विनोद तावडेंनाही मुलाखतीमध्ये मी विचारलं तेव्हाही ते की मी केंद्रीय संघटनात्मक कामामध्ये इतका व्यस्त आहे आणि मला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या आहे की मी तिथे आनंदी आहे, मला दिल्लीतून मुंबईमध्ये यायचं नाही.
No Maharashtra, only Rashtra, no Maharashtra असं माझ्या मुलाखतीमध्ये ते म्हणाले होते. पण गडकरींचं नाव चालू शकतं ऐनवेळी? काही शक्यता आहे गडकरींच्या नावाबद्दल मंगेश?
शक्यता कमी आहे.
नाही, अगदी शक्यता फार कमी आहे आणि गडकरींना साईडलाईन करून महाराष्ट्राचं इलेक्शन लढलं गेलेलं नाही आहे. रादर मी असं म्हणेल की नितीनजी या महाराष्ट्राच्या इलेक्शनचा एक फेस होते आणि प्रमुख चेहरा होते. त्यांनी जवळपास 58 ते 60 सभा घेतल्या पूर्ण महाराष्ट्रभर आणि अख्खा एक हाती पूर्ण प्रचार आपल्या हाती ठेवला होता. तुम्ही बघा, नरेंद्र मोदींच्या फक्त 8 ते 10 सभा झाल्या, अमित शहांच्या देखील 8 ते 10 सभा झाल्या. 58 सभा घेणे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणे आणि संघटनात्मक ज्या बैठका त्या प्रचाराच्या आधी आणि नंतर घेतल्यात त्यांनी, त्याची तर मोजदाद नाहीये. आणि एक लक्षात घ्या की संपूर्ण महाराष्ट्र जर कोणी भारतीय जनता पार्टीकरता बांधला असेल तर 3 व्यक्तींनी बांधला. एक स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे, प्रमोदजी महाजन आणि तिसरे आहे नितीनजी गडकरी. या तिघांना जेवढं भारतीय जनता पार्टीचं पाळंमुळं संपूर्ण महाराष्ट्रात माहिती आहे, इतकं इतर कोणत्या नेत्याला आज तरी माहिती नाही. devendra fadnavis हे यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं नेतृत्व आहे, लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं मनोजजी. आणि आजही देवेंद्रजी कोणतेही शुभ कार्य करायचं असेल तर नितीनजींच्या घरी जातात, त्यांचा आशीर्वाद घेतात आणि पुढे कार्य सुरू करतात. हे जे आहे चित्र, हे
पण तरी सुद्धा दोघांमधल्या वादाची चर्चा ही कायम होत राहिलेली आहे.
नाही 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 हे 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 मीडिया स्पेक्युलेशन आहे.
आता नव्हे निवडणुकीच्या काळामध्ये, पण पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात दोघांमध्ये सुद्धा वाद झाले नाहीत का?
हे नाही नाही हे मीडिया स्पेक्युलेशन आहे, असं काही नसतं. कारण की नितीनजींनी ज्या दिवशी खासदारकीची शपथ घेतली त्यांनी क्लिअर सांगितलं की मी महाराष्ट्रातल्या राजकारणात परत येणार नाही. आणि नितीनजींना तुम्ही पण ओळखता, मी पण ओळखतो अगदी. त्यांनी एकदा एक शब्द जर उच्चारला तर ती काळा दगडावरची रेष असते. त्याच्यामुळे फक्त आणि फक्त जर उद्या संघाने आदेश दिला, नितीनजी फक्त एकाचाच फक्त आदेश मानतात, तो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. संघाकडनं जर उद्या आदेश आला की तुम्हाला केंद्रीय मंत्रीपद सोडायचं आहे आणि उद्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची आहे, तर नितीनजी कोणताही प्रश्न न करता पटकन मुंबईत पोहोचतील. पण असा आदेश येणे शक्य नाही, कारण की हे संपूर्ण निवडणूक ही देवेंद्र फडणवीसांच्याच नेतृत्वाखाली लढण्यात आली होती. 133 आमदार पूर्णतः एकजुटीने एक मनाने देवेंद्रजींच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे उद्या कशाला, आज रात्री अत्यंत महत्वाची बैठक दिल्लीत होते आहे. त्याच्याकरता स्वतः सरसंघचालक देखील मुंबई दिल्लीला आहेत. देवेंद्रजी आत्ता रात्री पोहोचत आहेत. बहुतेक उद्या सकाळ उजाडण्याच्या आत मुख्यमंत्रीपद देवेंद्रजींकडे आलेलं असेल आणि याची घोषणा मध्यरात्री नंतर होऊ शकते. त्याच्यामुळे आपण आत्ता चर्चा करतोय it's and बट्सची, पण मला वाटत नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप आणि जसं म्हटलं की पंतप्रधान मोदीजी आणि अमित शहाजी यांच्यामध्ये काही दुसरं एखादं नाव डोक्यात असेल, वाटत तरी नाही. कारण की एवढं मॅसिव्ह मॅन्डेट जर मिळाल्यानंतर तुम्ही नेतृत्वाला बाजूला करून दुसऱ्याला जर नेतृत्व देत असाल तर पक्ष संघटना वीक होते. ही चूक आता करणार नाही असं मला तरी वाटतं. एकदा होऊन गेलंय, शिंदे आल्यानंतर जे झालंय ते एकदा होऊन गेलंय.
बरं बरं, मला एक सांगा, समजा devendra fadnavis यांचं म्हणजे आताच्या राजकीय परिस्थितीमध्ये आणि भाजपनं इतकं मोठं यश संपादन केल्यानंतर devendra fadnavis यांच्या नावावर फुली मारतील भाजपचे नेते हे असं वाटत नाही. समजा तसं झालं तर RSSची भूमिका काय राहू शकते?
पूर्णतः अग्री आहे आणि क्लिअर कट सांगण्यात आलेलं आहे. मेसेज गेलेले आहेत दिल्लीला, सगळ्या संघटन मंत्र्यांकडनं मेसेज गेलेले आहेत, कारण की तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचे संघटन मंत्री हे RSS प्रचारक असतात. या सगळ्यांकडनं मेसेज गेलेला आहे, एक व्हॉइस गेलेला आहे आणि स्वतः संघ म्हणजे माननीय सरसंघचालक सरकार्यवाह हे देखील बहुतेक याच नावावर कन्फर्म राहतील आणि आग्रह राहतील. ज्या दिवशी निवडणूक झाली म्हणजे मतदान झालं, संध्याकाळी देवेंद्रजी आणि सरसंघचालकांची बैठक झाली. या बैठकीत दोघांमध्ये चर्चा झालेली आहे या सगळ्या गोष्टीची. त्याच्यामुळे मला वाटत नाही की याच्यात किंतु परंतु आणखीन तिसरा कोणता चेहरा येईल, कारण की संघाचे स्वयंसेवकांना देखील हेच माहिती आहे की उद्या जर महाराष्ट्राला विकसित करायचं आहे, जे रखडलेले प्रोजेक्ट आहे कंप्लीट करायचे आहेत आणि नवीन जी काही गुंतवणूक संपूर्ण महाराष्ट्रावर आणायची आहे, तर फडणवीसांसारखा दुसरा चेहरा राहू शकत नाही. 2.5 वर्षाचं जे आश्वासन शिवसेना दिलं होतं ते एकनाथ शिंदेंना 2.5 वर्ष देऊन पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे मला वाटत नाही की शिवसेनेकडनं कोणती कुणकुण येईल देवेंद्रजींचं नाव पुढे आल्यानंतर. ते आणि अजितदादा,
पण अडीच अडीच वर्षाचा जो फॉर्म्युला आहे तो काही कॅल्क्युलेट होऊ शकतो?
हा तो झाला ना आता मागच्या 2014च्या 19च्या निवडणुकीमध्ये अडीच अडीच वर्ष समजा आपण म्हणू त्यांच्या कॅल्क्युलेशनात होतं, तर एकनाथ शिंदेना आम्ही 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे, म्हणजे शिवसेनेची ती मागणी पूर्ण झालेली आहे आता. आणि हे नवीन इलेक्शन आहे, नवीन मॅन्डेट आहे, याच्यामध्ये सर्वाधिक मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी आलेली आहे. त्यामुळे त्याचं जे पक्षाचा जो निवडून आलेला आमदारांचा जो गटनेता आहे तो मुख्यमंत्री होणार आणि उद्या देवेंद्रजींचं नाव एकमताने मंजूर होणार आहे. तिथे तुम्ही बघाल की विनोद तावडे स्वतः तिथे आमदारांच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाकरताचा जो ठराव आहे तो विनोद तावडे मांडतील आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार त्याला अनुमोदन देतील ज्येष्ठ नेते म्हणून. हे होणार आहे उद्या.
म्हणजे मला एक सांगा, समजा असं झालं नाही तर RSS मध्ये काही अनरेस्ट निर्माण होऊ शकतो का? RSSचं इतकं सगळी मेहनत या विधानसभेच्या निवडणुकीत करून सुद्धा यांचं कोणी ऐकत नाहीये.
RSS कधी असं खुले नाही, संघ असं खुलेपणाने अनरेस्ट कधीच व्यक्त करत नाही, कारण की संघाच्या एकूण रचनेमध्ये असा प्रकार कधी नसतो. जे काही अनरेस्ट आहे तो दसऱ्याच्या किंवा एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये माननीय सरसंघचालक व्यक्त करतात, या पलीकडे अनरेस्ट नसतो, कारण की संघामध्ये सगळे स्वयंसेवक हे आदेशावर काम करतात. दिलेला आदेश पूर्ण करणे आणि त्याच्यावर विचार न करणे पुढे काय होणार आहे हे नाही होत.
ठीक आहे. मला एक सांगा की बेसिकली संघाची जी काही भूमिका होती इथे या निवडणुकीमध्ये ती आपल्याला कशी पाहता आली? म्हणजे संघ जेव्हा देवेंद्र फडणवीसांचं नाव पुढे करतो त्यावेळी संघाकडे आता तो ते सांगण्याची किंवा आदेश वचा सूचना करण्याची तेवढी ताकद त्यांनी कमावली असं आपल्याला महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसत आहे.
नक्कीच ही ताकद आहेच, कारण की संघाच्या ताकदीशिवाय ही निवडणूक भारतीय जनता पार्टी इतक्या मोठ्या फरकाने निवडून येणं शक्य नव्हतं. कारण की इंटरनल जे सर्वे असे सांगत होते की महायुती 120 130 पर्यंत जाऊ शकते. जेव्हा मतदान झालं त्या दिवशी रात्री जो इंटरनल सर्वे गेला त्याचे आकडे माझ्याकडे आहेत. 175चा आकडा संघामार्फत दिल्लीत गेला होता. जे स्वयंसेवकांनी जे काम केलं होतं त्यांच्या माध्यमाने जे मतदान झालं होतं, पूर्ण राज्याचा जो आकडा आला होता 175 होता. हा धक्कादायक निकाल भाजप आणि संघाला देखील आहे.
अगदी.
त्याच्यामुळे संघ आत्ता डिसाईड करेल की महाराष्ट्राचं नेतृत्व कोणाकडे असेल आणि ते कोण करणार हे मला असं वाटतं की पंतप्रधान आणि अमित शहांना देखील ते मान्य करावं लागेल यावेळेला. आता ते रिस्क घेणार नाही.
अगदी. खूप धन्यवाद दोन्ही मान्यवरांचे, विजयकुमार कोहाड आणि मंगेश इंदापवार दोन्ही मान्यवर या सगळ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमच्याशी अनेक मुद्द्यांवरती आम्ही त्यांना जोडून घेतलं होतं. उत्तम विश्लेषण त्यांनी आपापल्या परीनं केलेलं आहे. दोन्ही मान्यवरांचे खूप धन्यवाद. आता पाहूया की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमका कोण होतो.
धन्यवाद.
devendra fadnavis, विनोद तावडे, एकनाथ शिंदे, नितीन गडकरी, कुठलंही नाव पुढे येऊ शकतं आणि कुठल्याही नावाला भाजपकडून आल्यानंतर इथे मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना आणि आमदारांना सुद्धा ते स्वीकारावं लागणार आहे. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचे खूप धन्यवाद. आपल्याला ही चर्चा कशी वाटली आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MaxMaharashtra हे आमचं डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. धन्यवाद.